नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आजची आपली रेसिपी आहे बघा कच्च्या कैरीची चटणी. ही बघा, मी जरा वेगळ्या पद्धतीने ही चटणी केली. अगोदर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चटणीचा आणि ही आता जरा वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही अशी कैरीची चटणी बनवून दाखवलेली आहे. ही बघा, आता आपण चला ही रेसिपी मी कशी बनवली कैरीच्या चटणीची, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा तुम्हाला कैरीची चटणी करून दाखवणार आहे. हे बघा, त्यासाठी मी इथे कच्ची कैरी घेतली आहे. हे बघा, चांगली स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतलेली आहे. हे पहा, आपण सर्वात प्रथम आपण कैरीचा चांगला देठ काढून घेऊया. आता आपण हे बघा कैरी सोलून घेऊया. आपण बटाटा सोलतो ना, त्याने आपण अशी कैरीची साल काढून घेऊया. पटापट निघते ही साल. हे बघा, ही पहा कैरी चांगली सोलून झालेली आहे. आता आपण किसून घेऊया. बघा, लांब लांब अशी ह्या याने पण किसलात तरी चालेल किंवा या छोट्या याने पण किसलात तरी चालू शकते. हे बघा, ही पहा कैरी मी किसून घेतली आहे. आता ही किसलेली कैरी बघा मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण त्यामध्ये बघा गूळ घालून घेऊया. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर घालू शकता. एक चमचा मी गूळ घातलाय. गूळ घातल्यानंतर आपण इथे लाल तिखट घालूया घरचं. अर्धा चमचा लाल लाल तिखट घातल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालूया. थोडीशी हळद घालूया इथे. पाव चमचा धना पावडर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. हे सर्व साहित्य आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला ही कैरीची चटणी मी बनवून दाखवणार आहे. यापूर्वी पण मी एक कैरीच्या चटणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण ही जरा वेगळ्या पद्धतीची कैरीची चटणी बनवते आहे मी. अशा प्रकारे आपली मिक्स करून ठेवलं आपण. हे बघा इथे, हे पहा गॅसवरती मी तडका पॅन ठेवलाय. हे बघा, आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. हे बघा, एक पळी मी तेल घातलंय. हे पहा, तेल आपण पूर्ण असं तापून घेतलं आहे. हे बघा, आता गॅस बंद करते. आता आपण त्यामध्ये ना लसूण घालून घेऊया. हे बघा, लसूण चांगली अशी फोडणी द्यायची, खमंग फोडणी द्यायची लसणीची पहिल्यांदा. हे बघा, त्यानंतर आपण इथे मोहरी घालून घेऊया, जिरं घालून घेऊया. सात ते आठ आपण मेथीचे दाणे घालूया त्यामध्ये. हे बघा. आणि आपण त्यामध्ये थोडासा इथे हिंग घालूया, चिमूटभर हिंग घालायचा. हे बघा. आता आपण कढीपत्ता घालूया. आता आपण लाल मिरची एक घालूया तुकडे करून. हे बघा. आणि फोडणी चांगली आपली अशी ना करपायला नाही पाहिजे. बघा व्यवस्थित अशी खमंग फोडणी व्हायला पाहिजे. इथे एवढा सुवास पसरलाय ना लसणीचा वगैरे, खूप मस्त सुवास पसरलाय छान असा. हे बघा. आणि आता आपण या कैरीवरती आपण ही फोडणी टाकून देऊया. हे बघा, मस्त अशी आपली खमंग अशी कैरीची वेगळ्या पद्धतीतली चटणी तयार झालेली आहे. हे बघा, अशी तुम्ही एकदा करून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडणार. आपण रोज रोज तीच तीच कैरीची पद्धत बघतो, जी मी मागे तुम्हाला अपलोड केलेला व्हिडिओ दाखवलेली आहे त्याच्यामध्ये. आता अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खूप छान अशी लागते, मस्त अशी चवीची, वेगळ्या चवीची, आंबट गोड तिखट, आणि वरून अशी फोडणी दिली ना खमंग, खूप छान लागते. जेवणाबरोबर आपण तोंडी लावण्यासाठी ही चटणी आपण खाऊ शकतो. माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल चटणीचा, म्हणजे कैरीच्या चटणीचा, तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.